नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जी फक्त कथा नाही तर संपूर्ण जगाचा प्रेरणास्रोत आहे. तो बाप्पा जो विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता दुःखहर्ता आहे. पण तुम्हाला माहीत आहे का गणपतीचा जन्म नेमका कसा झाला? शंकर पार्वतीच्या जीवनात गणपतीने कोणती भूमिका बजावली? आणि हो, गणपतीच्या विविध कथांमागे दडलेला गूढ आध्यात्मिक संदेश कोणता आहे? आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आपण जाणून घेणार आहोत गणपतीचा जन्म, शंकर व पार्वतीचे नाते, कार्तिकेय व गणेशामधील रोचक कथा, गणपतीची जगभरातील मान्यता आणि आजच्या काळात गणपतीचे महत्त्व. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाला. आणि हो मित्रांनो, सुरू करण्याआधी एक छोटा आग्रह. जर तुम्हाला आध्यात्मिक कथा आवडत असतील, जर तुम्हाला गणपती बाप्पाच्या कथा ऐकून प्रेरणा मिळते, तर लगेचच आमच्या Divine Soul चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे आध्यात्मिक ज्ञान, कथा आणि प्रेरणा. कथा सुरू होते कैलास पर्वतावरून. पार्वती माता स्नान करत होत्या. त्या स्नान करताना त्यांनी आपल्या अंगावरची उटणी म्हणजेच चंदन आणि हळदीचा लेप गोळा करून त्यातून एक सुंदर बालक घडवला. त्या बालकात त्यांनी प्राण फुंकले आणि जन्म झाला गजाननाचा. पुढे शंकर भगवान घरी आले आणि दारावर उभा असलेल्या गणेशाने त्यांना थांबवलं. आई स्नान करत आहे, कुणालाही आत येऊ द्यायचं नाही, ही गणपतीची अढळ भूमिका होती. पण त्यावेळी शंकराला माहितीच नव्हतं की हा मुलगा त्यांचाच आहे. आणि झालं ते युद्ध. त्या युद्धात शंकराने गणपतीचं शिर उडवलं. आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, आईच्या आज्ञेचं पालन करायला गेलेल्या गणपतीला एवढी मोठी शिक्षा का मिळाली असेल? हा प्रश्न मनात ठेवा, कारण पुढची कथा त्याचं उत्तर देईल. पुढे ब्रह्मा, विष्णू देवांनी विनंती केली आणि पार्वती रागवल्या. त्यांनी संपूर्ण सृष्टी नष्ट करण्याचा निर्धार केला. शंकर शांत झाले आणि हत्तीचं शिर आणून गणपतीला जोडले. अशा प्रकारे जन्म झाला गजाननाचा. पुढे देवतांनी ठरवलं की गणपतीला प्रत्येक यज्ञ, प्रत्येक कार्याच्या आधी पूजलं जाईल, म्हणजेच तो झाला विघ्नहर्ता. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? आज आपण कोणतंही कार्य सुरू करताना श्री गणेशा क का करतो? खरंच ती फक्त परंपरा आहे का त्यामागे काही आध्यात्मिक विज्ञान दडलंय?
एकेवेळी शंकर आणि पार्वती यांनी दोन्ही मुलांना म्हणजेच कार्तिकेय आणि गणेश यांना सांगितले की जगाला तीन प्रदक्षिणा जो आधी पूर्ण करेल त्याला वर मिळेल. कार्तिकेय लगेच मोरावर बसून निघाला, पण गणेशाने शांतपणे आपल्या आईवडिलांभोवती तीन प्रदक्षिणा घातल्या आणि म्हणाला, माझं विश्व म्हणजे आईवडीलच. इथे एक गूढ संदेश आहे. खरं विश्व आईवडिलांतच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आजच्या पिढीला या कथेतून कोणता धडा मिळतो? कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही गणपतीच्या विविध कथा ऐकल्या असतील, पण आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी खूप कमी लोकांनी ऐकली असावी. गणपती आणि चंद्राची कथा. प्राचीन काळी एकदा गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या घरी मोदक आणि लाडू खाऊन परतत होते. गणरायांना जेवण खूप आवडतं, त्यामुळे त्यांनी पोटभर खाल्लं आणि त्यांचा पोटाचा आकार खूप मोठा झाला. ते उंदरावर बसून परतत असताना अचानक आकाशात तेजस्वी चंद्रदेव हे दृश्य पाहत होते. गणपतीचं पोट मोठं, उंदरावरची त्यांची सावकाश चाल बघून चंद्राला हसू आलं. त्याने मनातल्या मनात गणपतींची टिंगल केली आणि मोठ्यानेही हसू लागला. गणरायांनी चंद्राचे हे वर्तन पाहिले. ते रागावले आणि त्यांनी चंद्राला शाप दिला, जो कोणी तुला पाहिल त्याच्यावर विनाकारण आरोप होतील, तू कलंकित होशील. हे ऐकून चंद्र घाबरला, कारण सर्व लोक त्याला पाहतात. जर प्रत्येकावर खोटा आरोप होऊ लागला तर जगात संकट निर्माण होईल. मग चंद्रदेव गणपतीची माफी मागायला लागले. गणपती बाप्पांनी करुणामय होऊन शाप थोडा सौम्य केला. ते म्हणाले, पूर्ण शाप तुला लागू होणार नाही, पण भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी जो कोणी तुला पाहिल त्याला मिथ्या कलंक लागेल, म्हणजे त्याच्यावर खोटा आरोप होईल. त्यामुळे त्या दिवशी लोकांनी चंद्र पाहू नये. म्हणूनच गणेशोत्सवात लोक म्हणतात की गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहू नये. जर कुणी च चुकून चंद्र पाहिला तर उपाय म्हणून स्यमंतक मणीची कथा ऐकावी असे सांगितले जाते. मित्रांनो, पार्वती हे शक्तीचं प्रतीक आहे, तर शंकर शिवचं प्रतीक आहे आणि हे दोघं एकत्र आले तरच सृष्टी चालते. गणपती आणि कार्तिकेय म्हणजे ज्ञान व पराक्रमाचं प्रतीक आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? फक्त शक्ती असेल तर चालेल का, की शक्तीबरोबर बुद्धीही असावी लागते?
अठराशे त्र्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्यामागे उद्देश होता लोकांना एकत्र आणणं, स्वातंत्र्याचा संदेश देणं. आणि आज गणपती उत्सव फक्त महाराष्ट्रात नाही तर जगभरात साजरा होतो. तुम्ही कुठून बघत आहात? पुणे, मुंबई की परदेशातून? कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, ही होती गणपतीची जन्मकथा, त्यांचं कार्य, पार्वती, शंकर व कार्तिकेय यांच्या कथा आणि आजच्या काळातील गणपतीचं महत्त्व. गणपती फक्त देव नाही तर ते आहेत सकारात्मकता, धैर्य, प्रेम आणि बुद्धीचं प्रतीक. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेचच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Divine Soul चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण घेऊन येणार आहोत आणखी एक अद्भुत कथा जी तुमचं जीवन बदलून टाकेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.